नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार एक मोठी भेट. महागाई भत्ता इतका वाढणार तर मिळणार पाच महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमही. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावावर फडणवीस सरकार आता लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून सादर होईल आणि यावर अधिवेशनाच्या काळातच सकारात्मक निर्णय होण्याचीही दाट शक्यता आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के करणे अपेक्षित होते. परंतु विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मात्र हा निर्णय प्रलंबित राहिला. परंतु आता राज्यात नवीन सरकार आले असून आता नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तारही पूर्ण झालेला आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असून आता याच दरम्यान नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त समोर आले आहे. याबाबतचा निर्णय हिवाळी अधिवेशनाच्या काळात होण्याची दाट शक्यता असली तरी देखील याची अंमलबजावणी मात्र जुलै दोन हजार चोवीसपासूनच होणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. यामुळे आता नवीन वर्षाची राज्य कर्मचाऱ्यांची सुरुवात आता चांगली होईल असे दिसून येत आहे.